नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य घेण्यात येणार असून हा प्रकल्प 3200 कोटी रुपयांचा असून 30% म्हणजेच 960 कोटी रुपये राज्य शासन उपलब्ध करून देणार आहे. या प्रकल्पामुळे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागासाठी करता येणार आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील 7 धडक उपसा सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचन योजनेत झाला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रधान सचिव दीपक कपूर यांचे आभार यावेळी व्यक्त करण्यात आले. पोलीस पाटील यांचे मानधन 6,000 रुपये 500 वरून 15,000 रुपये इतके करण्यात आले आहे. तसेच आशा सेविकांना राज्य शासनाकडून 5,000 रुपये मानधनामध्ये वाढ करून ही वाढ नोव्हेंबर 2023 पासून देण्यात येणार आहे. तसेच अन्य मंजूर योजनांची माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता महायुतीमध्ये कोणतीही नाराजी नसल्याचं त्यांनी सांगितलं. जे नाराज आहेत त्यांची नाराजी दूर केली जाईल असे यावेळी ते बोलताना म्हणाले.
महाराष्ट्र शासनानं विशेष मंत्रिमंडळाची बैठक बोलावली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय केला. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे डिक्लेअर केलं. या प्रकल्पात 3200 कोटी रुपयाचा असून 30% म्हणजेच 960 कोटी रुपये राज्य शासन त्यात उपलब्ध करून देणार 30% म्हणजे. या प्रकल्पामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना आपल्याला वापरते, त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येईल. या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतो. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS औद्योगिक माहिती प्रणाली प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल, त्यासाठी पण खर्च केला आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी ही राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिली. हा निर्णय परवाच्या कॅबिनेट झाला. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात 7 धडक योजना सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचनमध्ये करायचा हा कितीतरी वर्षापासून लोकांची मागणी होती. कारण एका गावामध्ये अर्ध गाव पाणी म्हैसाळचं पिते आणि अर्ध गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण धडक योजनेमध्ये आल्यामुळं. त्यामुळं बाजूला पाणी गेलं तर त्या दुसऱ्या शेताला पाणी मिळत नाहीये. तर त्या दृष्टिकोनातून धडक योजनेतलं पाणी आम्हाला मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मोठे 15-10 वर्ष प्रयत्न करत होते, पण त्याचाही त्याचाही निर्णय आज शासनाने केला. त्यामध्ये म्हैसाळ असेल, नरवाड असेल, बेडग असेल, बोलवाड असेल, टाकळी असेल, मालगाव असेल आणि वड्डी असेल, त्या टोटल ह्या 7 गावाच्या धडक योजनेचा आज उठाव केला आणि त्याला म्हैसाळच्या अंडर कक्षेमध्ये घेतलं गेलं. त्यामध्ये 2670 हेक्टर शेती हे ओलीखाली येणार आहे, ते आपल्याला सांगायला मला खूप अभिमान वाटतो. जिल्हा नियोजनमधून दंडोबा डोंगराला आम्ही 7 कोटी 59 लाख रुपये दिले. त्याची मान्यता नागपूरहून मिळते आपल्या, त्या फॉरेस्टचं ऑफिस नागपूरला आहे. तर त्याची मान्यता 4 कोटी 70 लाखांची मान्यता, तांत्रिक मान्यता आम्हाला उपलब्ध झाली काल. त्यामुळे दंडोबा डोंगराचं वरती काम करायला, सुशोभीकरणासाठी करण्यासाठी आणि ते मोठं पर्यटन चांगलं करण्यासाठी आपल्याला ताबडतोब त्याचा फायदा होईल त्या दृष्टिकोनातून तोही आपल्याला त्याची मान्यता मिळालेली आहे. तासगाव तालुक्यातलं पेडगाव आहे, त्या पेडगावमध्ये एक गाव ते पर्यटन क्षेत्र केलेले आहे. पर्यटनच्या सुविधा तिथं झालेल्या आहेत बऱ्याच, पण अपुऱ्या सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये साहसी खेळ आणि यंत्रणा उभा करण्यासाठी 1 कोटी 29 लाखची शासनाला मान्यता ती पण आपल्याला त्याच्याकडून मंजुरी शासन स्तरावर आपल्याला मिळालेली आहे. एक विषय होता की अहमदनगरचं नाव बदला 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 आणि त्याचं नाव काय धनगर समाजाच्या प्रमुखांचं, काय नेत्याचं, कार्यकर्त्यांची मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर आपण त्याचं नाव द्यावं, तर त्यालाही आपण महिला कॅबिनेटमध्ये मान्यता दिली आणि अहमदनगर शहरास पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे नाव देण्याचं ठरलं गेलं, कॅबिनेटला मंजुरी मिळाली गेली. एक दुसरी गोष्ट होती की MIDCमध्ये आपल्या मिरज MIDC, Miraj ना, मिरज MIDCमध्ये बऱ्याच वर्षापासून तिथल्या उद्योगांची तक्रार होती की आमचे पैसे नगरपालिका टॅक्स कापून घेते पण आमचा विकास करत नाही. त्यामुळं नगरपालिकेचे आयुक्त असतील आणि कलेक्टर ऑफिस असेल, मी असेल आणि MIDCचे लोक असतील आणि उद्योगाचे प्रमुख त्यांचे असोसिएशन लोक, आम्ही बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही प्लॅन तयार केला की हे रस्ते करण्यासाठी आपण काय करण्यासाठी, तर त्यासाठी जी यंत्रणा आपल्याकडे मुंबईमध्ये पॉवर कमिटी, हाय पॉवर कमिटीला आम्ही तो प्रस्ताव टाकला आणि काल तो हाय पॉवर कमिटीनं आपल्याला तो प्रस्ताव मंजूर केला. त्याचे 40 कोटी आहेत, त्यातले 25% हे आपण भरायचे आहेत, उद्योगाने भरायचे आहेत. आम्ही तो प्रस्ताव असा मांडला की जे पैसे उद्योगाचे कापून घेतलेले आपण महानगरपालिकेचे, ते पैसे आपण धरा, उरलेले पैसे थोडे डिपिशन देऊ आणि 25% पैसे भरून ते 40 कोटी रुपये आपण आणून आपण MIDCचे रस्ते आपण ते पुरे करणार, त्याला मान्यता मिळाली. की पोलीस पाटील आहोत आम्ही, गावची जिम्मेदारी आम्ही करतो, सगळं करतो, पण आमचा पगार 6,000 रुपयाचा आमचा पगार वाढवावा. पण शासनानं त्यांचा पगार 15,000 रुपये केला, त्याचे निर्णय त्या शासनाने घेतला. आशा सेविकांना राज्य शासनाकडून 5,000 रुपये मानधनाची वाढ त्यांची आपण त्यांना वाढ केली, तर त्या पद्धतीनं 2023पासून ती देण्यात येईल. ती वाढ इफेक्ट फ्रॉम 2023 तेव्हापासून ती देते. त्यामध्ये मे, जून, जुलैपर्यंत पाऊस येतो. जुलैपर्यंत पाऊस येत असताना जो आपल्याकडं कोयनेमध्ये आणि वानामध्ये जो स्टोअर टँक पाण्याचा साठा आहे, तो साठा जी उपलब्ध आहे त्या उपलब्धीमध्ये आपल्याला प्लॅन तयार करून आपल्याला हे पाणी आपल्याला टिकवायचं आहे. त्यासाठी पण जर नाही पाणी टिकलं तर आम्ही देवेंद्र भावना, ते मंत्री आहेत, देवेंद्र भावना आम्ही विनंती केली, जर हे पाणी कमाल पडत असेल तर 11% जे विजेसाठी आपण पाणी वापरणार आहात ते पाणी आपण वीज विकत घेऊ शकतो, पण पाणी विकत घेऊ शकत नाही आहे. तर हे 11% जे पाणी आहे, TMC 11 TMC पाणी आहे, हे पाणी आम्हाला शेतीला आणि आम्हाला हे ताबडतोब ते सोडण्यात यावं, त्याचाही मान्यता आम्ही ताबडतोब घेऊ असं मला त्यांनी आश्वासन. आमची देवस्थानं आमची ब गटातल्या त्यामध्ये खरसुंडी असेल, आपलं सोमेश्वर असेल, तुंग हनुमान मंदिर असेल, तर याचे प्रस्ताव आम्ही टाकले, पण आता स्टेप बाय स्टेप यायला लागले. पण आज आनंदाची गोष्ट आहे, खटावचं सोमेश्वर मंदिराला ब गटात घेऊन तीर्थक्षेत्रामध्ये घेऊन त्याला 2 कोटी रुपये आज सॅक्शनचं पत्र आपल्याकडे आलेलं आहे. त्यामुळं खटावचे लोक पण खुश झाले. मगाशी सगळे लोक आले, अभिनंदन केलं सगळ्यांचं, आपल्यासमोर गोष्ट झाल्या. तर ह्या दृष्टिकोनातून ह्या विकासासाठी, जिल्ह्यामध्ये सगळ्या विकासासाठी पैसा उपलब्ध करणार हे शासन नाही आहे. हे शासन जनतेबरोबर आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, गोरगरिबांच्या बरोबर आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित दादा असतील आणि वरती अमित शहा असतील किंवा आपले पंतप्रधान देवेंद्र मोदी साहेब असतील, त्यांचं मी सगळ्या जनतेच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.